नगर परिषदेच्या निवडणुकांचं बिगुल वाढलं असून जिल्ह्यामध्ये एकूण 6 ठिकाणी नगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या. त्याच्यामध्ये महत्त्वाची नगर परिषद म्हणजे बीड आणि परळी माजलगाव नगर परिषद. कारण मात्र बीडच्या नगर परिषदेवरती कायम क्षीरसागरांनी वर्चस्व राखलेलं आहे. मात्र 2019च्या निवडणुकामध्ये MIM ने देखील चांगली बाजू मांडली होती किंवा त्या ठिकाणी वर्चस्व राखण्याचा प्रयत्न केला होता. नगरसेवक निवडून आले होते, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील विजयाच्या शर्यतीपर्यंत गेले होते. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना अपयश आले. त्या संपूर्ण विषयावरती मी त्यांच्यासोबत बोलणार आहे. मात्र सुरुवातीला बीडमध्ये भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार गट आणि MIM अशी चौरंगी लढत पाहायला मिळते. त्यात काँग्रेस देखील आहे. मात्र मुख्य लढत जी आहे ते MIM सोबत होणार आहे. माझ्यासोबत शफीक भाऊ आहेत. कशा पद्धतीची निवडणूक आणि पहिली प्रतिक्रिया काय आहे तुमची?
निश्चितच आपण जसं सांगितलं की महत्त्वाच्या 3 नगरपालिका बीड जिल्ह्यामध्ये आहे आणि MIM पूर्ण ताकदीने या सर्व निवडणुका लढत आहेत. बीडमध्ये आम्ही 19 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, माजलगावमध्ये 3 नगरसेवक आम्ही लढतो आणि परळीमध्ये आम्ही 2 नगरसेवक लढतो. पूर्वीचा इतिहास पाहता बीडमध्ये गेल्या 35-40 वर्षापासून क्षीरसागरांची एक हाती सत्ता या ठिकाणी राहिलेली आहे. नगरपालिकेमध्ये तर जवळपास 40 वर्ष झाले. ही सत्ता उखडून काढण्यासाठी 2016मध्ये प्रचंड प्रयत्न झाले. MIMचा उमेदवार त्यावेळेस 1600 मतांनी या ठिकाणी आमचा पराभव झाला. 9 नगरसेवक त्यावेळेस निवडून आले, परंतु यावेळेस आम्ही पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढतोय आणि ही निवडणूक आम्ही जिंकणार असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आपण बघू शकतोय 9 वर्षानंतर नगर परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत. तुमचा अल्पशा मताने गतवेळेच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदेचा पराभव झाला होता. हा बॅकलॉग भरून काढण्यासाठी तुम्ही काय ठरवलंय?
हे पहा, 2016मध्ये पराभव झाला त्यावेळेस सुद्धा खूप प्रचंड मेहनत झाली होती, परंतु आता बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आणि खासदार इम्तियाज जलील साहेब आणि समीर साजिद बिल्डर साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक फार प्रतिष्ठेची झाली आणि निश्चितच आम्ही ही निवडणूक जिंकणार आहोत. जेवढे आमचे उमेदवार आहेत त्यांना आम्ही हे सांगितलं की प्रथम तुम्ही मतदाराच्या डोर टू डोर जा, त्यांच्या घरी जाऊन मतं मागा, त्याच्यानंतर आम्ही सभा, रॅली, पायदौरा या सर्व नेत्यांचा करणार आहोत, जेणेकरून आम्ही सर्व अर्थाने या ठिकाणी मजबूत तयारी केलेली. निश्चितच आम्हाला या ठिकाणी वाटतं की आम्ही या निवडणुकीमध्ये MIMचा झेंडा या बीड नगरपालिकेवर आम्ही फडकवू.
भाऊ, आपण बघू शकतोय बीडमध्ये पाहायला गेलं तर बीड बघितलं की क्षीरसागर आठवते नाव, कारण क्षीरसागराने कायम वर्चस्व राखलेलं आहे. यावेळेस तुम्ही त्यांना रोखण्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न होणार आहे? तुम्ही कशा पद्धतीने लोकांना फेस करणार आहात? लोकांना तुमचं आश्वासन काय असणार आहे?
हे बघा, नियतीनेच ठरवलंय की क्षीरसागर मुक्त <laughs> नगरपालिका किंवा क्षीरसागर मुक्त बीड. तर आमच्या SC महिलेकरता, आमच्या भगिनीकरता ही जी सीट आरक्षित झालेली आहे, त्याच्यामुळं नियतीनेच क्षीरसागरांना याच्यापासून आता बाजूला ठेवलेलं आहे. आणि निश्चितच आमची तयारी अशी आहे की क्षीरसागरांना तर मला वाटत नाही या ठिकाणी आता यश मिळेल म्हणून, आणि MIM पूर्ण ताकदीने ही निवडणूक लढून याच्यात यश संपादन करायला असं वाटतं.
मला तुम्हाला वेगळ्या पद्धतीचा एक प्रश्न घ्यायचा आहे. वारंवार राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, MIM वर वारंवार टीका होती की भाजपाची बी टीम म्हणून काम करते, याला तुम्ही कसं उत्तर द्याल?
बघा, या ठिकाणी आता काँग्रेसचा तर विषय नाही, तेवढी ताकद काँग्रेसची या ठिकाणी नाही आहे, परंतु लढतायत, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु राष्ट्रवादी जे आहे आम्हाला जे म्हणते की बी टीम बी टीम, तर या लोकांना हे विचारा की तुम्ही सत्तेत कुणाबरोबर आहात. राष्ट्रवादी अजित पवार गट जर पाहिला तर भाजपबरोबर सत्तेमध्ये आहे आणि याच्यापूर्वी राष्ट्रवादी शरद पवारांचा गट शिवसेनेबरोबर सत्तेत होता. म्हणजे तुम्हाला सगळे चालतेत, फक्त तुम्हाला MIM का चालत नाही, तर तुम्हाला फक्त मुस्लिमांची मते हवीत, मुस्लिमांची लिडरशिप तुम्हाला नको. त्याच्यामुळं सातत्यानं हा प्रयत्न फक्त बीडमध्ये नाही, महाराष्ट्रात नाही तर देशात सुद्धा सांगितलं जातं. आपण बिहारला पाहिलं, बिहारला सुद्धा आमच्या अख्तरुल इमान साहेब जे अध्यक्ष आहेत, आमदार आहेत, त्यांनी सुद्धा प्रस्ताव RJDला आणि काँग्रेसला दिला होता, त्यांना त्या महागठबंधनमध्ये घेतलं नाही. महाराष्ट्रात सुद्धा आत्ताच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं की इम्तियाज जलील साहेबांनी प्रस्ताव ठेवला, परंतु याही ठिकाणी घेतलं नाही. सर्वच ठिकाणी न घेण्याचं कारण काय? मग आमची मतं तुम्हाला चालतात पण आमचे नेतृत्व तुम्हाला चालत नाहीत. घ्या ना आम्हाला एकदा तुमच्यासोबत, बघा ना काय होतं रिझल्ट. तुम्हाला तुमची मतं मिळणार आणि तुम्ही MIMला नाव ठेवता. आमचा एक स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र आम्ही लढतोय, आम्ही कुणाला पाडायसाठी कोणा आणायसाठी आम्ही लढत नाहीत. म्हणून तुम्ही काय करतात, मग तुमचे उमेदवार पडले की मग खापर MIM फोडायचं, मग सोबत घ्या ना. आणि ए टीम आणि बी टीम कोण आहे तुम्हाला सगळ्याला माहिती. भारतीय जनता पार्टीबरोबर आता गेलेले काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सर्व नेते सत्ता उपभोगून, अशोक चव्हाण सारखा नेता यांना लाज वाटायला पाहिजे की इतके वर्ष तुम्ही मुख्यमंत्री पदापर्यंत गेलेत आणि तुम्ही त्यांच्यासोबत जाता. अजितदादा सारखा माणूस एवढं सगळं करून भाजप बरोबर सत्तेत बसतंय, म्हणजे ह्याचा अर्थ काय की तुम्हाला सगळं चालतंय पण आम्ही चालत नाही.
मला ह्याच्यावरच अनुषंगाने एक प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळेस मतांचं विभाजन टाळण्यासाठी म्हणा किंवा मतांचं विभाजन होतं त्यावेळेस संपूर्ण घड्या आघाड्या होतात, तुम्हाला काही विचारणा झाली नाही का राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आपण इथे बीडमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी एकत्र येऊया वगैरे?
बघा साहेब, आता तुम्ही याचे साक्षीदार आहात. लोकसभेमध्ये राष्ट्रवादीचा उमेदवार होता, MIMने या ठिकाणी उभा केला का? नाही केला. त्याचं कारण काय की आम्हाला देशामध्ये मोदींची सत्ता नको होती, भारतीय जनता पार्टीची सत्ता नको होती. आता या ठिकाणी विधानसभेमध्ये तुतारीचा उमेदवार होता, आम्ही त्याही ठिकाणी MIMचा उमेदवार दिला नाही. म्हणजे आम्हाला वाटतं ना साहेब की बाबा भारतीय जनता पार्टीची सत्ता आम्हाला नको आहे, परंतु जर आम्हाला तुम्ही फक्त मतांसाठीच वापर करत असाल, फक्त तुम्ही तिकडंच राहा, आम्हाला फक्त भिडवून तुम्ही स्वतःचे घरं भरायची, स्वतः सत्तेमध्ये राहायचं, पण आम्हाला घ्यायचं नाही, मग असं कसं चालणार? आम्हाला सोबत घ्या ना तुम्ही एकदा, बघा ना. पण या लोकांना हे कधीच वाटत नाही आणि कधी ते विचारत सुद्धा नाही. आता आम्ही संदीप क्षीरसागरांना किंवा बजरंग सोनवणेला मदत केली, पक्षाला तुमच्या आम्ही मदत केली, परंतु त्यांचा साधा एक फोन तरी असायला पाहिजे अध्यक्षांना की बाबा तुम्ही आमच्यासोबत लढायला तयार आहात का, किंवा तुमची काय भूमिका आहे, तुम्ही आमच्यासोबत यायला तयार आहेत का? मग असा प्रश्न आहे साहेब की हे लोकांना आम्ही नको आहेत, आमची मतं पाहिजे. दोघांनी भरभरून वन साईड मतं घेतली ना साहेब. बजरंग सोनवणेला आणि संदीप क्षीरसागरांना 90-95% मुस्लिम समाजाची मतं पडली. म्हणजे याचा अर्थ काय, तुम्हाला मुस्लिमांची मतं हवीत, नेतृत्व नाही.
मला एक चौथा एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. आता बीडमध्ये क्षीरसागर, MIM किंवा मग इतर काही पक्ष पाहायला मिळत होते, आता पंडितांनी एंट्री केली बीडमध्ये, जगात कसं बघताय तुम्ही?
बघा, मला एक त्यांना प्रश्न विचारायचा आहे, 1 to 1 आपण बोलू त्यांना किंवा त्यांच्यासमोर तुम्ही जाऊन आता त्यांचं हे करा, त्यांना म्हणावं समजा आता काय आहे की बा ते गेवराईला आहेत, गेवराईला असल्यामुळे आता त्यांनी पहिल्याच वेळेस या ठिकाणी पूर्ण ताकदीने उतरले. बऱ्याच ठिकाणचं त्यांना भागही माहीत नाही किंवा नगरसेवकाचे नाव किंवा बाकीचे नाव सुद्धा त्यांना माहीत नसेल असं मला वाटतंय. पण आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे पक्षाचा, त्यांच्यामध्ये फाटाफूट झाल्यामुळे त्यांची इथे एंट्री झाली असं मला वाटतंय. बाकीचा तो अंतर्गत प्रश्न आहे.
परत आपण बघू शकतोय राष्ट्रवादी अजित पवार गट सरकारमध्ये आहे, भाजपा सरकारमध्ये आहे, इकडे स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर आहेत. तगडी फाईट होते, दिग्गज तुमच्या पुढे आहेत, काही आव्हानं वाटतात तुम्हाला?
हे बघा साहेब, हे दिग्गज लोक आहेत, पण दिग्गजांना मात करणारे, त्यांना जिंकून देणारे किंवा त्यांना पराभूत करणारे ही जनता असते. आणि जनता आमच्याबरोबर आहे, प्रजा आमच्याबरोबर आहे, मतदार आमच्याबरोबर आहे, त्यांच्या जोरावर आम्ही चालतोय. बघा 2016मध्ये सुद्धा त्यावेळेस काही फार मोठे लोक नव्हते, परंतु निवडून आले. कशामुळे आले? जनतेच्या आशीर्वादामुळं. परंतु आता ह्या दिग्गज लोकांचे हे चेहरे आहेत, परंतु मतदार जो देणार आहे त्याच्या मनात काय हे तुम्हाला माहिती आहे का? त्याच्यामुळे हा मतदार आमच्याकडे आहे आणि त्या ताकदीवर आम्ही निवडणूक लढत आहोत.
तुम्ही बघू शकताय मोजक्याच जागावरती नगरसेवक तुम्ही उभा केले, मात्र नगराध्यक्ष पदाचा उमेदवार उभा केलाय. हे समीकरण का कशामुळं?
साहेब काय आहे की आमच्याकडे जेवढे इच्छुक उमेदवार आले आम्ही तेवढ्यांनाच देऊ शकतो ना. ताकद आम्ही कमी जागा लढतोय, पण त्या कमी जागेमध्ये लक्ष केंद्रित करून ताकद सगळी त्या ठिकाणी लावून आम्ही जास्तीत जास्त लोक त्या ठिकाणी निवडून आणणार आहोत आणि जास्तीत जास्त मतं आम्हाला ते लोक देणार आहेत. त्याच्यामुळे आम्ही काय केलंय, कमी लढायचं पण पूर्ण ताकदीने लढायचं.
नक्कीच मुस्लिम समाजाची मतं हवी आहेत, मात्र नेतृत्व नकोय असे एकंदरीत पाहायला गेलं तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची भूमिका, काँग्रेसची भूमिका वारंवार राहिलेली आहे. बीडमध्ये लोकसभेला असेल, विधानसभेला असेल, संदीप क्षीरसागर असतील किंवा बजरंग सोनवणे असतील यांना आम्ही प्रामाणिकपणे सहकार्य केलं, मात्र या निवडणुकीमध्ये आम्हाला कुठलीही विचारणा झाली नाही असं MIMचे जिल्हा अध्यक्ष शफीक भाऊ यांनी सांगितलेलं आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये क्षीरसागर पुन्हा बालेकिल्ला राखतात की आणखी काही नवीन घडतंय आणि बीडची जनता नेमकी कोणाकडे कौल देते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे की पुन्हा एकदा 2016चे समीकरण बीडमध्ये पाहायला मिळतात, कारण 2016मध्ये नगरसेवकाच्या जागा देखील MIMने चांगल्या पद्धतीने जिंकवल्या होत्या. तसं काही समीकरण पाहायला मिळते का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र स्थानिक आमदार संदीप क्षीरसागर, विद्यमान आमदार जे की गेवराईचे विजयसिंह पंडित, इकडे भाजपाचे योगेश क्षीरसागर या दिग्गज नेत्यांची या ठिकाणी बीडमध्ये प्रतिष्ठा पणाला लागली असून MIMने मोठं आव्हान त्यांच्यासमोर उभा केलेलं आहे. Saam TVसाठी योगेश काशीद, बीड.